तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उभा असताना आपलं विजन काय आहे?
इथे आता जे निवडणूक होते नगर परिषदची, मी नगराध्यक्ष पदाला जो उमेदवार आहे, तर आमच्या 26 उमेदवार आहेत, मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, असे 27 जणांची पूर्ण टीम आमची आहे. आमचे सर्व टीममध्ये मॅक्झिमम युवक आहेत आणि आमचे विजन जे आहेत इथला मेहकरचा चेहरा मोहरा बदलण्याचे विजन आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम पाण्याचा मुद्दा महिलांसाठी भेडसावतोय. त्यामध्ये जे 10 ते 15 दिवसानंतर नळ येत आहेत, तर आपल्याला येणाऱ्या 3 महिन्यामध्ये कसं 3 ते 4 दिवसात आड पाणी देता येईल हा आमचा फोकस राहील. वर्षभरामध्ये 24 तास पाणी कसं उपलब्ध होईल ते आम्ही करू. त्यानंतर मेहकरचा जो स्वच्छतेचा विषय आहे हा सर्वात महत्त्वाचा गहीन झालेला आहे. स्वच्छतेमुळे मेहकर एक तर घाण साम्राज्य वाढत आहे आणि रोगराई वाढत आहे, तर आम्ही स्वच्छतेपासून सुरुवात करणार. येणाऱ्या 2-3 महिन्यामध्येच मेहकर हा नीट क्लीन, स्वच्छ आणि सुंदर शहर बनेल. नंतर जे नाल्या, रस्ते, बऱ्याच ठिकाणी लाईट नाही आहेत, बऱ्याच ठिकाणी समजा अडचणी अशा आहेत की इथला तर रोजगाराचा विषय खूप महत्त्वाचा आहे. शहरामध्ये बरेच युवक तसे फिरतायत, त्यांच्यासाठी नोकऱ्याचा विषय असेल, तिथले MIDC डेव्हलपमेंटचा विषय असेल, त्यामध्ये उद्योगधंदे आणणे, त्या महिलांचे छोटे मोठे बचत गट असतील त्यांच्यासाठी त्यांना चौका चौका स्टॉल देणे, त्यांना MIDCमध्ये लघु उद्योग टाकून देणे, त्यांसाठी त्यांना मार्गदर्शन शिबिर असो, त्यांचे फंडिंग असो, या सर्व मुद्द्यांना आम्ही हात घालणार आहे. आणि नागरिकांच्या समस्या ज्या आज कोणी ऐकून घेत नाही आहे त्यांच्यासाठी आमची सेपरेट कॉल सेंटर राहणार आहे. त्यामध्ये एक 20 लोकं राहणार, ते प्रत्येक वार्ड वाईज डेली बेसिसवर फॉलोअप घेतील, त्यांच्या कंप्लेंट्स राहतील, ह्या डेली बेसिसवर घेण्यात येतील आणि 5 ते 7 दिवसामध्ये त्याचं सोल्युशन आम्ही करून देऊ. आणि जनता दरबार हाही जसा आमदार सिद्धार्थ खरात साहेबांनी ठेवलेला आहे, हा आमचा इथे दर महिन्याला राहणार. म्हणजे नागरिकांच्या शहरांमधल्या ज्या समस्या आहेत ह्या आम्ही वार्ड टू वार्ड जाऊन अल्टरनेट आपण बऱ्याच वार्डांना समजा महिन्यामधले सप्ताह असा ठेवू की आपण 3-3 4-4 प्रभाग घेऊन किंवा 2-2 प्रभाग घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर काय आपल्याला सोल्युशन काढता येईल व कसं ते लवकरात लवकर त्यांच्या समस्या दूर करता येतील यावर आमचा फोकस राहील.
आगामी निवडणुकीमध्ये आपल्यासमोर केंद्रीय मंत्र्यांचं सुद्धा आव्हान आहे, आपण कसं पाहता त्याला?
नाही, त्यांचं आव्हान आम्ही काही मानत नाही आहे, कारण आव्हान जर असतं तर आम्ही त्यांच्या पुढं इतके 3 आणि 4 वर्ष टिकून राहिले नसतो. कारण आम्ही इथे खासदारकीची निवडणूक नरेंद्र खेडेकर साहेबांच्या सोबत लढवली, थोड्याफार मताधिक्याने त्यांचा पराजय झाला. त्यानंतर आम्ही कुठं डगमगता न हारता आम्ही ठामपणे उभा राहिलो, जनता आमच्या मागे ठामपणे उभी राहिली व त्यामुळेच माननीय आमदार सिद्धार्थजी खरात हे विजयी झालेत. कारण आमची जी बांधणी आहे, शिवसेनेची बांधणी आहे, जी संघटना आहे, हे एकदम मजबूत आहे आणि इथला जो वोटर आहे हा एकदम सुज्ञ आहे. कारण मतदारसंघामधलं चित्र जे असेल त्यापेक्षा शहरातलं चित्र हे आगळं वेगळं दिसण्यासारखं आहे. कारण इथे शहरामध्ये नगर परिषदचा विषय असो का पूर्ण गल्ल्याबोळ्यांचा विषय असो, यामुळे सर्व नागरिक त्रस्त झालेले आहेत. ज्या अर्थी इथल्या जनतेवर जो अत्याचार झाला, इथले ज्या चुकीच्या पद्धतीने अतिक्रमण काढण्यात आले, मोठ्या धनाढ्य लोकांच्या अतिक्रमणाला हात न लागता ज्या ठिकाणी गोरगरिबांचे झोपडे मोडण्यात आले व त्यांचे जे त्याच्यावर उदरनिर्वाह होता तो त्यांना रस्त्यावर आणलं, त्यामुळे जनतेचा खूप मोठा रोष यांच्यावर आज आहे आणि त्या जनतेसाठी कोणी तेव्हा समोर आलं नाही. त्यावेळेस वैयक्तिक आम्ही आणि माननीय सिद्धार्थ खरात साहेब आम्ही त्यांच्यासोबत राहिलो, त्यांच्या अडचणी पाहून घेतल्या आणि त्या काही आता आम्ही तिथे बसल्यानंतर आमच्याकडनं जे काही काम चांगलं करता येईल तेच आम्ही करू.
आपल्यावरती सध्या निवडणुकीमध्ये मेहकर अर्बन बँकेबाबत सुद्धा आरोप प्रत्यारोप चालू आहे, तर त्याबद्दल काय?
आता विषय असा आहे की मेहकर अर्बन बँकेचा विषय ते घेत आहेत कारण त्यांना कुठेतरी धास्ती बसली आहे आणि हा उमेदवार इतका स्ट्रॉंग याच्याबद्दल बोलायला काही शब्द नाही आहेत, त्यामुळे कुठले तरी मुद्दे उकरून काढतायत. मेहकर अर्बन बँक सुरळीत, त्यांचं असं होतं की 6 महिन्यात बंद पडेल, पण आम्ही ती 6 महिन्याच्या ऐवजी 2.5 वर्ष झाले बँक चालू आहे, सुरळीत चालू आहे, त्यामुळे कुठल्याही काही अडचणी नाही आहेत. आणि भ्रष्टाचार जो असेल तो काढायचा असेल तर माझ्याकडे पूर्ण रेकॉर्ड बँक स्टार्ट झाल्यापासून मी काढून ठेवलेला आहे. त्यांना मी दाखवू शकतो की भ्रष्टाचार कोणत्या वर्षी कोणाच्या उपस्थित असताना झालेला आहे. आणि आम्ही जेव्हा बँकेत एंट्री केली त्यानंतर बँके ही नफ्यातच आहे, घाट्यात नाही आहे. आणि बँकेचा जे विषय आहे की तो आम्ही जे पहिल्या दिवशी जे बसलो तेव्हा आम्ही सर्व डायरेक्टरनी आणि सर्वांनी एक जो ठराव घेतला होता की बँकेमध्ये काही खर्च झाला, मिटिंगचा खर्च झाला, कुठे काही कार्यक्रमात खर्च असला तो हा 1 रुपयाही खर्च बँकेच्या अकाउंटला आजपर्यंत डेबिट झालेला नाही आहे. वैयक्तिक मिटिंगचा खर्चही वैयक्तिक मी स्वतः अध्यक्ष या नात्याने तो केलेला आहे.